नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे चौतीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार चोपन्न रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट दररोज तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.